सर्वांना नमस्कार आणि इयत्ता चौथीच्या नवीन उपक्रमामध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आमच्या इयत्ता चौथीच्या मुलांनी अगदी वर्षभर खूप अनेक वेगवेगळ्या सुंदर सुंदर अशा कलाकृती बनवल्या आणि आज सुद्धा ही माझी मुलं एक सुंदर अशी छान कलाकृती बनवणार आहेत. चला तर मग आपण पाहूया आणि या मुलांचं कौतुक करूया. आज माझी इयत्ता चौथीची मुलं बाहुलीचा चेहरा तयार करणार आहेत. चला तर मग अगोदर आपण पाहूया की यासाठी मुलं कोणकोणतं साहित्य वापरत आहेत.
रिकामे माचीस, गोटीव कागद, स्केच पेन, कात्री, गम, आईस्क्रीमची काडी, पांढरा कागद, टिकल्या मणी.
शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार, खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार. अभ्यासही, अभ्यासही, अभ्यासही इथे करणार, नियम हिरो शाळेला येणार. अभ्यासही इथे करणार, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. नवीन नवीन गोष्टी सगळ्यांची दोस्ती, नवीन नवीन गोष्टी सगळ्यांची दोस्ती, इथे आम्ही सारं शिकणार, नियम हिरो शाळेला येणार. इथे आम्ही सारं शिकणार, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. लिहुनी वाचुनी शिकुनी सवरुनी, लिहुनी वाचुनी शिकुनी सवरुनी, अफलातून, अफलातून, अफलातून होऊन जाणार, नियम हिरो शाळेला येणार. अफलातून होऊन जाणार, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. नियम हिरो शाळेला येणार. ला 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 ला. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार, खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार. अभ्यासही, अभ्यासही, अभ्यासही इथे करणार, नियम हिरो शाळेला येणार. अभ्यासही इथे करणार, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची.
आता भेटू पुढील उपक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.